नमस्कार, Samarth Pharmacy YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण माहिती पाहणार आहोत सीरम बद्दल. सीरम काय असते, सीरम केव्हा वापरतात आणि सीरम कशा प्रकारे वापरायचे, संपूर्ण माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सीरम हे एक स्किन केअर प्रोडक्ट आहे. हा प्रोडक्ट लाईट वेटेड असतो, तसेच यामध्ये ऍक्टिव्ह इन्ग्रेडियंट हे खूप कॉन्सन्ट्रेटेड प्रमाणात असतात. यामध्ये vitamin C, hyaluronic acid, retinol, vitamin A सारखे महत्वपूर्ण व्हिटॅमिन्स असतात. हे व्हिटॅमिन आपल्या स्किनसाठी खूप एसेन्शियल असतात व खूप फायदेशीर, हेल्पफुल असतात. मित्रांनो, सीरम हे as compare to other products खूप हेल्पफुल असतात, कारण सीरम हे आपल्या स्किनवरती इझिली पेनिट्रेट होतात, ॲब्झॉर्ब होतात, त्यामुळे त्यांचा रिझल्ट हा खूप चांगला येतो. नेक्स्ट, सीरम का वापरावा? मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला स्किनवरती, फेसवरती पिगमेंटेशनचा प्रॉब्लेम असेल, व्रिंकलचा प्रॉब्लेम असेल, डलनेस असेल, चेहरा रफ दिसत असेल किंवा इतर काही स्किनचे कन्सर्न असतील तर आपण त्या कन्सर्ननुसार स्पेसिफिक सीरम वापरू शकता. आणि serum as compare to other products या सर्व कन्सर्नमध्ये बेनिफिशियल असते, कारण सीरम आपल्या स्किनमध्ये डीपली पेनिट्रेट होते व याचे रिझल्ट खूप चांगले असतात. नेक्स्ट, सीरम केव्हा वापरावा? मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सीरम हा युजली आपण नाईटला वापरायला पाहिजे, कारण सीरममध्ये vitamin A, vitamin C, hyaluronic acid यासाठी फोटोसेन्सिटिव्ह ऍक्टिव्ह असतात. हे फोटोसेन्सिटिव्ह ऍक्टिव्ह लाईटच्या सूर्यप्रकाशात सानिध्यात आल्यानंतर त्यामुळे आपली स्किन डार्क होऊ शकते. त्यामुळे सीरम हे आपण युजली नाईटलाच वापराय. आपण डेला वापरत असाल तर आपण सनस्क्रीन लोशनचा वापर नक्की करावा. नेक्स्ट मित्रांनो मैत्रिणींनो, महत्वपूर्ण पार्ट, सीरम लावायचा कसा? सीरम लावण्यापूर्वी आपल्याला काही स्टेप्स फॉलो करायचे आहेत. सीरम लावण्यापूर्वी आपला चेहरा फेस वॉशने व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे व कोरडा करायचा आहे. त्यानंतर आपण आपल्या चॉईसनुसार गुलाब जेल किंवा टोनर वापरू शकता, पण ते ऑप्शनल आहे. त्यानंतर आपल्याला अगदी कमी मात्रेत दोन ते तीन थेंब सीरम आपल्या बोटावरती घ्यायचा आहे, चेहऱ्यावरती लावायचा आहे आणि जेंटली मसाज करायचा आहे. त्यानंतर आपण आपल्या स्किन टाईपनुसार मॉइश्चरायझर, क्रीम किंवा लोशन आपल्या चेहऱ्यावरती लावायचं आहे. आणि आपण बाहेर जाणार असाल, फंक्शनला जाणार असाल किंवा आपल्याला मेकअप करायचा असेल तर आपण मेकअप सुद्धा करू शकता. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, ही होती सीरम बद्दल इन शॉर्ट माहिती. इन डिटेल्स कोणतं सीरम केव्हा वापरायचं, कोणत्या कन्सर्नसाठी कोणता सीरम वापरावा, ही संपूर्ण माहिती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओचं सिरीज आपण नक्की पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व Samarth Pharmacy YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.